आहे त्याच्या इतर मंत्रांमध्ये धोका आहे. मंत्रजरीचळे धडची होय वेगळा. मंत्र थोडा जरी चळला हो त्याचा परिणाम वेगळा होईल. एक राजा होता आणि त्या राजाची पत्नी आजारी होती. आणि मग आजारपणामध्ये काही तिथले पुरोहित म्हणाले, आपण यज्ञ करू म्हणे, म्हणजे हिचा आजार बरा होईल. आणि यज्ञात म्हणण्याचे मंत्र तिचा आजार बरा होण्यासाठी, तिला पुढचं जीवन सफल होण्यासाठी ते मंत्र ते म्हणायला लागले, ते आजार बरा व्हायला लागला तिचा. आणि ते आजार बरा होता होता भार्याम रक्षती. आता रक्षती म्हणजे भार्याचं रक्षण कर, पत्नीचं रक्षण कर असं म्हणण्याऐवजी त्याच्या तोंडातून भार्यान भक्षती, रक्षती तर भक्ष्यशी झालं, संपलं. तिथं तिला खाऊन टाकलं ते. म्हणजे मंत्र इतर जे आहेत ते मंत्र म्हणताना त्या शुद्धतेने जर म्हटले तरच त्याचा परिणाम होतो, नाही तर उलटा परिणाम होतो. आवडीचा मंत्र सांगितला.